29 एप्रिल. संतात संतपणा दिसतच नाही, कारण आमच्यात तळमळ नाही. एखाद्या मुलाला विचारले, तुला आई वडिलांपैकी कोण आवडते, तर तो म्हणेल की मला दोघेही आवडतात. पण त्याला पुन्हा विचारले की त्यातल्या त्यात तुला जास्त कोण आवडते, तर तो सांगेल की मला आई किंवा वडील जास्त आवडतात. हे जसे खरे त्याप्रमाणे कामवासना आणि पैसा ही दोन्ही परमार्थाला विघातक आहेत. पण मला जर कोणी विचारले की त्यातले त्यात जास्त घातक कोणते ते सांगा, तर मी सांगेन की पैसा हा त्यातले त्यात परमार्थाला जास्त हानिकारक आहे. ज्या भगवंताने आपल्याला पैसा दिला आहे तो आपण सत्पात्र आहोत म्हणून का दिला आहे? यासाठी भिकाऱ्याला पैसा देताना उगीच असले वाद घालू नयेत. तसे करणे म्हणजे काही न करण्याची बुद्धी होय. जोपर्यंत आपलेपणा आहे तोपर्यंत ब्रह्माच्या गोष्टी बोलणे फोलपणाचे आहे. एखादा त्यागी मनुष्य सर्व देईल पण स्व देणार नाही. स्व देऊन सर्व ठेवले तरी चालेल, पण सर्व देऊन स्व ठेवला तर मात्र ते चालणार नाही. म्हणजेच मी देतो ही भावना राहिली तर सर्वच देणे वाया जाते. मुख्य म्हणजे त्यातली वासना गेली पाहिजे तर खरे सुख लागते. देह हा पाया धरून त्यावर इमारत बांधू लागलो तर इमारत पक्की कशी होणार? मी माझा देह म्हणतो, पण ताप येणे न येणे, इजा होणे न होणे हे आपल्या हातात आहे का? मी माझे रक्षण करीन असे म्हणतो, पण वाटेत ठेच लागून पडल्यावर लोक मला घरी आणतात, म्हणजे किती परस्वाधीन जीवित आहे. देहाने कितीही कार्य केले तरी ते कळसास नाही पोहोचणार. एक भगवत इच्छेने कार्य केले तरच ते शेवटास जाते. अभिमानाने केलेले कार्य कसे कळसास पोहोचणार? राजाच्या पोटी आलेले देखील भिकारी होऊन जातात, मग मी संपत्तीचा कोठे गर्व करावा? पैशाने प्रेमात बिघाड येतो आणि अगदी जवळचे नातेवाईकसुद्धा दूर होतात. मी खरे सांगतो, पैशाच्या आसक्तीत तुम्ही राहू नका. ही आसक्ती नाहीशी करण्याचा सोपा उपाय म्हणजे सत्समागम हाच होय. आज खरे संतच कोठे आहेत असे आपण म्हणतो, पण आम्हा संत भेटावा ही तळमळच खरी लागलेली नसते. संतात संतपणा दिसत नाही याचे कारण आमच्यात तळमळ नाही.
सत्ययुगात जो राम होता तोच आजही आहे, पण माझा भावच कमी झाला, त्याला काय करावे? संतांना आपण खोटेपणा देतो, पण माझा भाव शुद्ध नाही हे नाही जाणत. विषयात सुख आपल्या इच्छेप्रमाणे मिळत नाही म्हणून आपण संतांकडे जातो, पण संतास अर्पण करून घेण्याकरिता किती जण संतांकडे जातात? देवाकरिता देवाकडे जाणारे किती बरे निघतील? समर्थांनी देहबुद्धी नष्ट करून रामाचे अधिष्ठान ठेवून कार्य केले म्हणून त्यांना एवढे कार्य करता आले. जो भगवंताचा झाला त्याचेच कार्य पूर्ण झाले व त्यालाच खरे समाधान मिळाले. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. देवाला देता येईल असे एक नामच आहे, ते देऊन आपल्याला तो समाधानात ठेवतो. जय श्रीराम.